युनिटी ट्युलिप इमारतीबाहेर सुलोचना रामचंद्र झगडे या कॉर्नर गार्डनचं उद्घाटन राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. 12 लाख रुपये खर्चून अतिशय सुंदर गार्डन या ठिकाणी उभारण्यात आलं आहे. बच्चे कंपनींनी उद्घाटनाच्या दिवशीच या गार्डनचा मनमुराद आनंद लुटला.
की रत्नागिरीचे नागरिक जे आहेत ते सुज्ञ नागरिक आहेत. कुणासोबत राहायचं, कुणाच्या मागं राहायचं, कुणाला आशीर्वाद द्यायचे, हे सगळं रत्नागिरीकरांना माहिती आहे. आणि म्हणून सौरभला, दीपकला, शिल्पाताई, तुम्हाला अजून एवढ्यासाठीच धन्यवाद देतो की आपण जर 2 टर्म नगरसेवक राहिलाय, तुम्हाला विजन आहे, तुम्ही चांगलं काम करताय. पण विशेषतः सौरभ आणि दीपकला एवढ्यासाठीच धन्यवाद द्यायचे, अजून ते नगरसेवक देखील झालेले नाही, अजून तिकीट पण जाहीर झाली ना तुमची, ती परस्पर करून टाकली. फक्त माझं जाहीर करू नका, नाही तर आमदारकीचं पण तिकीट जाहीर करून टाका. पण स्वतः लोकप्रतिनिधी नसताना, स्वतः कुठचंही पद नसताना लोकांच्या सेवेमध्ये जे काम करतात तेच भविष्यामध्ये लोकप्रतिनिधी होऊ शकतात, याच्यावर माझा ठाम विश्वास आहे. आणि म्हणून माझे सहकारी सौरभ असतील, दीपक असतील, त्यांचं मनापासून मी कौतुक करतो. जी जी काही विकासाची कामं, पण ते मला सोडतच नाही. आता मला एक निवेदन दिलं, मला म्हटलं आता उद्यानाचं काम झालं तर डांबरीकरण करा. ते देखील डांबरीकरण आचारसंहितेच्या अगोदर त्याला पैसे मंजूर करावे असे मी निर्देश दिलेले आहेत, ते देखील कामं होतील. परंतु ही कामं जी होत आहेत ती मला ज्येष्ठ नागरिकांना देखील विनंती करायची आहे, महिला भगिनींना देखील विनंती करायची आहे की जी लोक लोकप्रतिनिधी नसताना तुमची सेवा करतात त्यांनाच भविष्याच्या कालावधीमध्ये आपण आशीर्वाद द्यावेत, एवढी त्यांचा सहकार्य म्हणून मी आपल्याला विनंती करतो. या उद्यानाचं उद्घाटन झालं असं जाहीर करतो.
आज तुम्हाला इथे सुंदर गार्डन दिसत असलं तरी पूर्वी या ठिकाणची परिस्थिती अशी नव्हती. या परिसरामध्ये झुडपं वाढली होती, कचरा टाकला जात होता, त्याचा त्रास आजूबाजूच्या लोकांना होत होता. पण सौरभ मलुष्टे यांनी या ठिकाणी सुंदर गार्डन बनवायचं ठरवलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरलं आहे.
नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक 5 मधील हे एक गार्डन आहे. इथे जेव्हा इथल्या आजूबाजूचे नागरिक आहेत त्यांनी इथे एक अशी तक्रार केली होती की ह्या कॉर्नरला अनेक प्रकारचे लोक येऊन इथे कचरा टाकतात आणि हा परिसर अतिशय दुर्गंधी झाला होता. ही बाब जेव्हा नामदार उदय सामंत यांच्या कानावर घातली, त्यांनी सांगितलं तात्काळ आपण इथे एखादा कॉर्नर गार्डन सारखा पीस तयार करूया आणि त्याला निधी देखील त्यांनी उपलब्ध करून दिला आणि ह्या निधीमधनं एक चांगल्या प्रकारचं गार्डन आज इथे उभं झालंय. नाविन्यपूर्ण संकल्पना ह्या गार्डनमध्ये आहे. तिथे गझिबो आहे जिथे ज्येष्ठ नागरिक बसू शकतात, अनेक प्रकारची खेळणी आहेत, इथे घोडा आहे, फुलपाखरू आहे, असे वेगवेगळे इथे मुलांसाठी आकर्षणाचे विषय आहेत. तर ह्या प्रभागामध्ये एक नागरिकांसाठी चांगली सुविधा निर्माण केल्याचा नक्की निश्चितच आनंद देखील आहे. आणि त्याचबरोबर शिवसेनेचे, रत्नागिरी शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख आणि सर्वच पदाधिकाऱ्यांच्या सहकार्याने आणि रत्नागिरी नगरपालिकेचे मुख्याधिकारी बाबर साहेब आणि सर्वच नगरपालिकेचे टीम यांच्या सर्वांच्या सहकार्याने हे चांगलं गार्डन तयार झाल्याचं निश्चितच समाधान आहे.
आज या ठिकाणी सुंदर गार्डन तयार झालं आहे. तिथल्या खेळण्यांचा आनंद मुलं लुटत आहेत.
अशातच नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन देखील सौरभ मलुष्टे यांनी केलं आहे.
नगरपालिकेच्या माध्यमातून ही जी काय वास्तू तयार झाली आहे, तर ही वास्तू आपली समजून सर्वांनी वापरावी अशी मी विनंती करतो. जसं आपण आपलं शहर, आपलं घर जसं आपण स्वच्छ ठेवतो, तशाच प्रकारे हे गार्डन देखील आणि आपलं शहर देखील आपण स्वच्छ ठेवावं, जेणेकरून त्याचं आयुष्य चांगलं राहील. त्या इथे असणाऱ्या सगळ्या खेळण्यांना चांगल्या पद्धतीची आणि चांगल्या दर्जाची खेळणी कायमस्वरूपी तशीच राहतील. त्यासाठी मी सर्वांना नम्र विनंती करतो की नागरिकांनी देखील ह्या भागामध्ये स्वच्छता राखावी आणि चांगल्या प्रकारे आणि चांगल्या प्रकारे ह्या सर्व वस्तूंचा उपभोग घ्यावा.
ज्यांनी ज्यांनी या गार्डनच्या निर्मितीमध्ये हातभार लावला आहे, त्या कॉन्ट्रॅक्टर्सचा देखील पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते यावेळी सत्कार करण्यात आला. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri. My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.